अगर आपने अभी तक हमारा चैनल SUBSCRIBE नहीं किया तो अभी SUBSCRIBE करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें। SUBSCRIBE कीजिए और हम आपको लिए चलेंगे आपकी फेवरेट वीडियो की तरफ।
गोकीचे पाणी यवतमाळात पोहोचले असून MIDC जलशुद्धीकरण केंद्रातून पाण्याच्या टाकीत पाईपलाईनद्वारे पाणी भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. नागरिकांना हा दिलासा असला तरी या कामाच्या श्रेयवादामुळे राजकारण तापत आहे. पालकमंत्री मदन येरावार व भाजप मंडळींनी या कामाचे उद्घाटन उरकले. मात्र यावेळी नगराध्यक्ष कांचन चौधरी यांना डावलल्याने पुन्हा राजकीय श्रेयवाद वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भीषण पाणी टंचाईचा सामना करीत असलेल्या यवतमाळकरांना पाण्यासाठी राजकीय श्रेयवादाची लढाई बघायला मिळत आहे. यवतमाळकरांना गोकी धरणातील पाणी पुरवठ्याचे उद्घाटन पालकमंत्री मदन येरावार यांच्या हस्ते झाले. मात्र या कार्यक्रमात नगराध्यक्ष कांचन चौधरींसह नगरपरिषद प्रशासनाला डावलल्या गेले. MIDC जलशुद्धीकरण केंद्र ते दर्डानगर येथील पाण्याच्या टाकीपर्यंत पाईपलाईन टाकून पाणी आणण्याचा शुभारंभ महाराष्ट्र दिनी झाला. पालकमंत्री मदन येरावार यांनी या कामाचे उद्घाटन केले. भाजपाचे पदाधिकारी आणि नगरसेवकांनी या कार्यक्रमाला मोठी हजेरी लावून कामाचे श्रेय मिळवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. यात शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्षा यांना डावलल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली. गोकीवरून पाणी आणण्यासाठी वारंवार पाठपुरावा केला. नगर परिषदेने जिल्हाधिकाऱ्यांना साकडे घालून निधी मिळवला. शहरवासियांना टंचाई काळात पाणी मिळावे म्हणून सगळ्यांचेच प्रयत्न आहे. मात्र प्रथम नागरिक आणि नगराध्यक्ष म्हणून उद्घाटन समारंभाची साधी माहितीही दिल्या गेली नाही, असे नगराध्यक्ष कांचन चौधरी यांनी सांगितले. एकूणच नगर परिषदेतील सत्ता संघर्षातून पाणी आणण्यासाठी आम्हीच प्रयत्न केले असे दाखविण्याचे प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे या गोकीच्या पाण्याचे राजकारण सुरू झाल्याचे चित्र सध्या दिसत आहे. यंदा झालेल्या अत्यल्प पावसामुळे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या निळोणा आणि चापडोह या दोन्ही धरणांनी तळ गाठला. त्यामुळे शहरातील नागरिकांना टँकरच्या माध्यमातून पाण्याचे वाटप करण्याची वेळ पालिका प्रशासनावर आली. मात्र पाणी टंचाईवर उपाययोजना करण्यापेक्षा आपसातील राजकारणामुळे पालिकेची बरीच कामे खोळंबून पडली होती. पाणी टंचाई निश्चित आहे याची जाणीव असतानाही शहरातील विहिरींची स्वच्छता करण्यात आणि टँकर सुरू करण्यात विलंब झाला. त्यासाठी पालिकेत सुरू असलेले सदस्यांमधील अंतर्गत राजकारण कारणीभूत होते. दरम्यान पाणी टंचाईची तीव्रता पाहता अमृत योजनेअंतर्गत बेंबळा धरणाचे पाणी यवतमाळात आणण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले. मात्र या कामात येणाऱ्या तांत्रिक अडचणी पाहता या कामासाठी लागणारा वेळ वाढणार होता. ही बाब लक्षात येताच पाण्याच्या पर्यायी स्रोतांचा शोध घेण्यात आला. त्यात MIDC परिसरातील उद्योगांना पाणी उपलब्ध करून देण्यासाठी वापर होत असलेल्या गोकी प्रकल्पातील पाणी यवतमाळकरांना देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला.
जीवन प्राधिकरणाच्या या प्रस्तावाला जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पाणी टंचाई आढावा बैठकीत तातडीने मान्यता देऊन त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याचे सांगण्यात आले. यानंतर गोकीचे पाणी लोहारा येथील पाण्याच्या टाकीत आणण्यासाठी प्रस्ताव तयार करण्यात आला. गोकी प्रकल्पातून येणारे हे पाणी लोहारा, दर्डानगर आणि सुयोगनगर या 3 ठिकाणी असलेल्या पाण्याच्या टाकीत आणून नागरिकांना वितरित करण्यात येणार आहे. मात्र आता नागरिकांना मिळालेले हे पाणी आमच्यामुळेच मिळाले असे दाखवण्यासाठी राजकारण सुरू आहे. केवळ श्रेयासाठी सुरू असलेली ही लढाई शहरात चर्चेचा विषय ठरत आहे.